दोन दिवसीय.
त्यांनी काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत.
समजा जर.
हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय, बरं का? यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
हे तर आपण त्याच वेळेस सांगितलं होतं त्यांना, इथंच
नाही, म्हणजे केंद्रातला विषय आणि तुमची मागणी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
एकदम वेगळ्या, म्हणजे अति वेगळ्या. पुन्हा आमच्या पोरांच्या नशिबी तेच येईल असं ते आरक्षण आहे. ज्या पोरांच्या हातात लेखणी यायला पाहिजे होती त्या पोरांच्या हातात आंदोलन आलं आणि त्यांचं वय आंदोलन करता करता निघून गेलं. पुन्हा ह्या 2-3 जणांच्या हट्टापायी हे 100-150 जणांना जे लागतं वेगळं आरक्षण, त्यांच्या हट्टापायी आणखीन मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं करणार आहे तेच. परंतु आता नाविलाज आहे, गोरगरीब मराठ्यांनी त्यांनाही द्यायचं ठरवलं, पण आम्हाला आमचा विषय वेगळा.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि राज ठाकरे. विशेष अधिवेशनाआधीच राज ठाकरे यांची रोख अशी प्रतिक्रिया आलेली आहे, रोखठोक प्रतिक्रिया आलेली आहे. मराठा आरक्षणावर राज ठाकरे म्हणालेले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन शारदाश्रम शाळेतील पालकांचं म्हणणं ऐकून घेतलं. यावेळी त्यांनी आयोगाच्या कारभारावर संताप देखील व्यक्त केला. तसंच उद्या होणाऱ्या मराठा आरक्षणासाठीच्या विशेष अधिवेशनावरही प्रतिक्रिया व्यक्त केली. आरक्षण मिळणार की नाही यावर राज ठाकरे यांनी भाष्य केलेलं आहे. मराठा समाजातील सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारनं नोटिफिकेशन काढलंय. त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी राज्य सरकारने विशेष असं अधिवेशन उद्या बोलावलेलं आहे. त्यामुळे उद्यापासून कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजाचा ओबीसीत समावेश होणार आहे. त्यामुळे या अधिवेशनाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि असं असतानाच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रोखठोक भूमिका व्यक्त केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत विचारण्यात आलं त्यांना, त्यावर ते म्हणालेत की विशेष अधिवेशनाने काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्राचा आणि सुप्रीम कोर्टाचा विषय आहे. यात काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, ते सुटल्याशिवाय विषय पुढे जाणार नाही. सर्व झुलत ठेवलं जात आहे, भुलवलं जात आहे, हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी देखील त्यांच्यासमोर तेच सांगितलं होतं, हाताला काही लागणार नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन शारदाश्रम शाळेतील पालकांचं म्हणणं ऐकून घेतलं. शिक्षकांना निवडणूक कामाला लावण्यात आलेलं आहे, त्यावर राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. दर 5 वर्षांनी निवडणुका येतात, हे जहागीरदार आहे का? मग 5 वर्ष निवडणूक आयोग काय झोपा काढतंय का? त्यांनी निवडणुकीची तयारी का करता येत नाही? शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला लावल्यानंतर विद्यार्थ्यांचा अभ्यास कोण घेईल? त्यांचं शैक्षणिक नुकसान झालं तर त्याला जबाबदार कोण? असे सवाल त्यांनी निवडणूक आयोगाला विचारल्यात आणि कडक कारवाई केली जावी असं देखील ते म्हणाल्यात.
ते पुढे म्हणाले, तर आमची मुलं मराठी शाळेत शिकतात, तिथले शिक्षक निवडणुकीच्या कामावर बोलवले गेले. ज्या वयात मुलांवर संस्कार होतात त्यावेळी शिक्षकांना निवडणुकीची कामं दिली जातात. आज राजसाहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत, अशी प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली आहे. निवडणूक कायम येत असतात, तर मग नियोजन का केलं जात नाही? आम्ही साहेबांशी बोलत असताना त्यांनी काही उपाय सुचवले, त्यावर आम्ही चर्चा करू, त्यानंतर निवडणूक आयोगाशी बोलू, आमचं म्हणणं मांडू, पण शिक्षकांनी कामावर रुजू होऊ नये.
दुसरं हैदराबादचं गॅजेट समितीने घेतलं का?
मनसे कायम त्यांच्या पाठीशी आहे. मनसे आजपासून कामाला लागले, अशी प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
याचा अर्थ नाही समजायचा का? मग आले कशाला तुम्ही?
हॅलो.
मी बोलत असताना कोणी आवाज करायचा नाही, नसता मग मी आंदोलन बंद करतो, तुम्ही चालवा.
हॅलो. हम्म. लय मोठी गर्दी आहे.
चला, गॅजेट बी घेतला मी. केसेस मागं कधी घेणार आहेत, किती तारखेच्या आत?
माणसं आले. हम्म. हम्म.
प्रक्रिया 5 महिन्यापासून आहे. आता हे नवीन नवीन डाव आहे, नवीन डाव आहे, नवीन डाव.
बरं बरं. ये एवढी मग. हम्म.
हा किती दिवसात होईल असं म्हणणं आहे. हा एक अंदाज शासनाला अंदाज असेल ना, आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला इतका दिवस. आता मागचे डाव सोडून दिले आम्ही, आता नवीन डाव धरलाय. किती दिवसात मागं होत्या बरं? प्रक्रिया 5 महिन्यापासून सुरू आहे. हे लिहून आणलंय, कोणाच्या सहीनं आणलंय? बोलत्याच बंद झाल्या यांच्या. हे आलती येड्यात काढायला. मला दिलेले जाहिरात ते काही नाही त्या दिवशी वाशीतली बघून दे, वर धरा बरं. मागचं चांगलं उचललं तिथं इकडे घेऊन आले ते काय मोठेपणा गाजायला टीव्ही दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसरं. त्याच्या खाली डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं कुठे? तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलेलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले 20 तारखेला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी झालं. कुठे ते लिहून आणलं? मला तर वाचून दाखवेल तुम्ही. कुठे?
डॉक्टर मी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला. आत्ता म्हणून गेला तुम्ही इतक्या लोकांसमोर, म्हणले का नाही रे? म्हणले का नाही? इथं श्रीरामे रगमाग श्रीरामे कुठे? माझ्या कानात काय सांगितलं यांनी आता? असं असं बोललं, बोलवायचं की यांना सांगितलं का? सांगितलं का? सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी. हट हट. वंशावळी जुळायचं पहिलेच, ते सगळं पहिले वाशीतलं आहे. रात्री असं ठरलेलं आहे, यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते ही येणार होते, ते भांगे साहेब नाही येणार होते रे घेऊन. आपलं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांचे अंमलबजावणी 20 तारखेला करा. ते म्हणले आम्ही करायला तयारीत घेऊन येत होतो. दुसरं म्हणणं होतं आपलं केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेत होतो आम्ही, ते लिहून आणतो. आणि दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या 20 तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीत घ्यायचं ते ओबीसीत घेते, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचं ते मराठ्यांसाठी घेते. आणि चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं, याच्यासाठी तर रक्त जाळणं चालू आहे. मग म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅझेट घेत होतो. हे एक म्हणणं होतं आपलं. आणखीन दोन म्हणणे आपले त्यांच्याकडे होते असे, केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढवून द्या. याच्यातलं काय काय दिलंय? गुन्हे 17,000 आणि पुढं 68 सांगा आता. तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या त्यांना. कवा मावा चहा पाहिजे असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलाता तिकडून? मग म्हणून द्या ना त्यांना 68. तुम्हाला कसं सांगा आता? सांगा हे 6 पैकी काय काय झालं? नाही तर मग या, नाही तर आपलं या प्रेमात.